मौजे walsa khalsa तालुका भोकरदन येथे नाबार्ड अंतर्गत योजनेतून walsa khalsa येथील पूर्णा नदीवरील पूल बांधकामाचा किंमत 10 कोटी 50 लक्ष भूमिपूजन सोहळा शुक्रवार दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9:30 वाजता. कार्यक्रमाचे उद्घाटक माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे, माजी केंद्रीय मंत्री रेल्वे, कोळसा व खनिकर्म, भारत सरकार. कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार नारायणभाऊ कुचे, आमदार बदनापूर अंबड विधानसभा. विशेष उपस्थिती आमदार श्री संतोष पाटील दानवे, आमदार भोकरदन जाफराबाद विधानसभा. प्रमुख पाहुणे श्री गणेश बापू फुके, जिल्हा परिषद सदस्य जालना, श्री गणेश पाटील ठाले, तालुकाध्यक्ष भाजपा भोकरदन, सौ आशाताई पा पांडे, जिल्हा परिषद सदस्या जालना, डॉक्टर श्री चंद्रकांत पाटील साबळे, जिल्हा परिषद सदस्य जालना, श्री उत्तमराव पाटील शिंदे, उपव्हाईस चेअरमन खरेदी विक्री संघ भोकरदन, श्री मधुकर पा तांबडे, व्हाईस चेअरमन रास सा कारखाना सिपोरा बा, श्री मधुकर मुकुटराव, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती भोकरदन, विनीत ग्रामपंचायत व समस्त गावकरी मंडळी तथा भारतीय जनता पार्टी walsa khalsa. स्थळ walsa khalsa, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.